अगं बाई. अय, कुठं निघाली? थांब. काय केलं गे? खरकट पाणी खताच्या गोण्यावर सगळं काय आखलीचं भाग आहे का नाही तुला?
तुम्हाला लय आकलीचं भाग का अशा मध्ये ठेवतात का त्या?
तुझे डोळे उघडे का? तुला दिसत नव्हते खताच्या गोण्यात ठेवलेल्या?
आणि एवढ्या लय जमतंय तर मग ते कशाला कोंबड्याचा खुरवडा माझ्या दारात ठेवला?
तुझ्या दारात ठेवला म्हणजे?
ठेवलं म्हणजे ते सगळ्या घाण करतात कोंबड्या इकडे अंगणामध्ये, दिसत नाही होय? तुमचे डोळे फुटले काय मग?
म्हणजे कोंबड्याचं खुरट तिकडे ठेवलं म्हणून तू माझ्या खताच्या गोण्यावर पाणी ओतलं का?
होय, तसं तुम्ही उगाच आडवं काय म्हणून बोलत असता हो?
मग तू सरळ सरळच म्हणते इकडं कशाला ठेवलं मग?
ते चुकून गेलंय पाणी तिथं.
तुझं ते बरोबर आहे, तू हात कुणीच होत नाही माझ्या गोण्यावर पाणी.
हटकून ओतलंय ना, अजून वती ना.
मग तुझी तर शेळी सोडून तिकडं बांध ना, माझ्या दारात कशाला बांधती का?
त्या कोंबड्या कशाला मग इकडे ठेवल्या?
मी आता उसाय तुझी शेळी सोडून तिकडं बांध, रोज तिथं बांध, तुला काय जागा नाही काय दुसरीकडे?
बांधा तुम्ही नेऊन.
मला काय गरज नाही पडे, तुझी तुझी शेळी बांध देऊन लागली शिकवायला.
आणि ही तार तुमच्या इकडे दारात बांधता येणार का तुम्हाला? कशाला माझ्या दारात बांधली हो? मला कपडे टाकायला येत नाहीत काय नाहीत.
आधी बांधली होती, आता सोडून बांधली इकडं, मला काय माहिती एवढी
मला काय माहिती म्हणजे दुसऱ्याला लय वरतोंड करून बोलता येते, मग स्वतःच स्वतः नीट नाही का बघतायत?
तुला लय दारा वाचून पडलं हिटर मध्ये पाणी कसं आहे किती रोज रोज मग?
रोज रोज कधी घेतलं आणि मी नाही का भरत कधी? का रोज तुम्हीच भरून दिवा लावताय?
मला आठवत नाही एक दिवस भरलेला, मीच भरी ती रोज हिटर.
कसं आठवण? मी केलेलं मी नाही, मी केलेलं काम कसं आठवण तुम्हाला?
मी सकाळ सकाळ उठल्या
तुमचं नाही दिसतंय ना तुम्हाला?
मी करतेच ना म्हणून दिसतं, तू काय करीतच नाही ना.
हा हा, हा.
आई तर पाणी तिथं जाते लगेच घेते आंघोळीला, सकाळ सकाळ उठलं की मी हाय आपली रोज भरायला, तू हाय ऐकली
बरे आल्या, हा आले आयती.
बरे आले म्हणजे पाणी हटकून वचती वचती परत बोलती काय बी पलीकडे उभं राहायची इकडं असं इकून अजिबात इकडे यायचं नाही.
चल इकडं चल. येतात येतात आणि इथं सगळे दारामध्ये घाण करतात माझ्या. दिसत नाही?
अगं अगं तुला तरी कधी त्यांना कळत नाही, तुला कळत नाही चांगलं.
डोळे फुटले काय? होय का? कळत नाही तुम्हाला? नाही का कळत मग ते चुकून पडलं असेल म्हणून?
चुकून पडू शकत नाही, तू हटकून होते त्याची गोळ्या होते, ते खत काय उपयोगात येईल का?
आणि मग ह्या कोंबड्या बी हटकूनच माझ्या दारात येतात, त्यांना बी तुमचं दार दिसत नाही.
हा मी त्यांच्या कानात सांगत असेल, ए जा गं बाई, हा ते माझं ऐकत असेल नाही का?
सांगत असताना तुमचा काय भरोसा? सांगत असताना हा हा.
हा तर तुझ्याकडून झालं ना मग नाही चांगलं ग.
काय माझ्याकडून झालं म्हणजे चांगलं?
तुझं सगळं मान्य करायचं, तू काय म्हणशील ना ते सगळं मान्य करायचं.
काय मान्य केलं? काय मान्य केलं आतापर्यंत?
आता म्हणजे कोंबड्याच्या कानात सांगते, कोंबड्याला कान येत ना सांगायला.
नाही तो त्यांना का ए खुड खुड. काय ह्या? खपवते ना तुमचा तिकडं. काय इकडं माझ्या दारामध्ये?
नका येऊ बाग बाई, आपल्या जा तिकडं काय असायचं दारात तरी जायचंय.
असल्यांच्या दारात यायचंच नाही मग, येऊ द्यायच्या नाही असल्यांच्या दारामध्ये. आम्हाला खपत बी नाहीत आलेल्या.
तुझी शेळी सोडून बांध बाई तिकडं, काय लोक खाती माझं.
बांधीन माझी मी नंतर.
लगेच बांधाय शेळी सोडून माझ्या कोंबड्या हाणल्या.
हे लगेच कोंबडे आहे ना, लगेच हाकलायचे आणि लगेच इकडे घ्यायची तार, लगेच सोडायची.
हा माझ्या मी कोंडून ठेवीन तर
ही तार आहे ना, तार लगेचच्या लगेच सोडायची, लगेचच्या लगेच सोडायची आणि इकडे घ्यायची. अजिबात मला 5 मिनिटं पण तिथे जमणार नाही आता ती कपडे, नाही तर मी कपडे ओढून आहे ना इकडे फेकून देईन.
फेक बरं.
फेक बरं काय फेक बरं, खरंच फेकून देईन बघा तुम्ही आताच्या आता.
मग तुझी बी शेळी सोडून तिकडं घालीन नेऊन एक डोंगरात.
हा घाला घाला, बघते मी पण कशा घाला.
हात नाही मला नाही काय हात तुझी शेळी नेऊन घालाय तिकडं.
ऐका मला का हात ते कपडे फेकायला हात नाहीत काय?
फेक बरं कशी फेक मी पण बघते.
कशी फेकते म्हणजे बघायचंय काय?
फेक ना, हा फेक बरं.
नाही, फक्त काय म्हणून माझ्या दारात स्वस्त राड आहे.
तुला पण सांगते मी, थांब. का गं?
काय थांबा
हा लय शहाणी झाली काय तू? हा हे काय का कमन माझे कपडे फेकले का तू?
शांत
हा सांग, का फेकली कपडे?
का माझं
हा? हा? आयो! आई, केस वडे तू? हं? हा? का गं? का गं? हा? होय, माझे केस वडीत होय काय? केस वडे?
तू कधी
ए, ए, अरे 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 सोडा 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 सोडा.
हा? मला नाही हात, नाही, नाही, मला नाही हात, सोड.
ए, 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 अरे कोंबड्याचं झुंबड काय आहे? सोडा ए.
तुमच्या बायकोला सांगा, लय शहाणपणा करते ती कुत्र्या वाहनाची,
हो जाऊन द्या वहिनी. ए अरे
थोबाड तोंडाची.
शांतपणा करते म्हणजे
अरे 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 जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या. अरे काय
सोडा तुम्ही मला.
बरे आली काय काय बायकोला वाढायला.
ठीक आहे, बघितलं का?
तुला कोणी सांगितलं होतं नादी लागायचं?
नादी लागायचं म्हणजे त्यांना कळलं नाही का कशाला मग आपल्या दारामध्ये वडाणी करायची? हा,
जीवन बिवा अंगात लागली कुस्त्या खेळा. हो, करा ती गोळा.
मी स्वतःला सहाणी समजी ती.
तुम्ही तुम्ही कमी समजता काय?
ए यार गप.
काय गप त्या दिसत नाही का बोलताना माझ्याकडे काय हो?
मोठ्याला माणसाला तुम्हाला कळत नाही येड्याच्या कसं नादी लागायचं ते.
तिला तिला होते माझे केस वाढाय हात.
तुम्ही नाही वाढले का?
तुम्ही
हा,
ए जा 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 पळ, जा घरात पळ.
म्हणल्या बायकोचीच बाजू वाढणार तर मला आहे ना माहिती. कारण आता वाईट निघले म्हणजे बायकोचीच बाजू वाढणार तुम्ही. तुम्हाला काय करायचं वहिनीची नाही का?
तुम्ही आता सांगा ना, चाड्या चाड्या सांगा ना.
तुम्हाला कसं वाटत? अरे गप म्हणतोय ना का?
काय गप म्हणतोय?
हा पळ घरात.
एवढी वल्ली वाली झाली, शाळेत पडली लई. तू येत का आता माझ्या पलीकडून तुला दाखवी त्या.
तूच या इकडे, तुला सांगते तुझ्या कोंबड्या नाही एक एक कोंबडी कापून खाल्ली तर बघ मग.
वरूनच लय खूपच आहे त्या डोळ्यात आपलं सोडून टाका तिकडं.
हा कापून खाणारी पडली.
जा जा.
नाही बघ कापून खाल्ली एक एक कोंबडी बघ मग.
हा खा बरं, कापून कशी खाली मी बघते, मला काय हात नाही होय.
अरे यार तुला गप म्हणलं तर.
आणि आमच्या हात कुठे गेले?
अरे गप्पा लागा तुम्ही काय कारवा लावलाय?
काय काय दिसत नाही का त्या कशा बोलतात? मीच बोलते दिसते काय तुम्हाला?
तू करतेस तशी.
काय करते मी प्रत्येक वेळेस मला काय बोलता तिकडे बोलताय नाही सांगता नाही जर समजून.
जाऊन दे, जाऊन दे, नका ना.
काय जाऊ दे जाऊ द्या.
मग आता लागत खेळायच्या का कुस्त्या?
एवढं मोठं लागलंय ते दिसत ना का तुम्हाला?
आणि तुला माझे केस वड्या होते बाई.
अरे गप्पा गप्पा.
काय गप्पा काय तुमच्या बायकोला समजून सांगा जरा. तिला सांगा समजून, तुमच्या बायकोला मला नका सांगू.
तिकडे सांगा, मला सांगायचं.
अरे गप्प ना. इकडे तिकडे काय का लागली ती काय? नाही नाही नाही, हिला काळ वेळ उस्तर नाही पाहिजे होतं मग तुम्ही बी.
नवऱ्याचं नाही ऐकत काय ऐकायचं दुसऱ्याचं?
आणि कमी लागले ना त्यांनी कमी मारले म्हणून तुम्ही अजून मारा.
अगं तुझं काय ते लागल्याचं भुजन सांगते, माझे केस किती वळले तू.
यार गप बस खाली बस.
माझे वडले मग काय तुमच्या अर्धी वाळू का?
यार बस.
तुझी काय तुटायची वेळ राहिली होती ना मला आता.
अरे गप्पा का गप्पा का खेळा आता कुस्त्या.
मनाच्या आग चालली इथं केसाची.
ना ना वाजून तरी बोलवितो आणि आकडा भरवितो इथं आता. जमन का? आओ कोणत्या तालमीत होती?
त्या कोणच्या होत्या?
अरे तू कोणत्या होती मी त्यांना नाही विचारित, तुझं सांग, तुझ्या विचारितोय.
पहिलं नाही मी तालमीत असायला.
मग कशाला कुस्त्या खेळती? जीवना बिवा अंगात.
जीव नाही पण पुढचं लई आहे. दोन पावलं पुढंच आहे.
आणि तुम्ही चार पावलं.
अरे गप ना, कशाला नादी लागता याच्या? लय शे नाही वय ती.
काय नाही, आम्ही मोठे असून तुमच्या ना बायको आम्हाला घर सोडून जायचं केलं इथून.
आणि आम्हाला लय ठेवायला लागल्या घरात तुम्ही.
नाही नाही, मग तिलाच लाव का आता, तुमचं म्हणणं असलं तर.
तरी म्हणलं कसं काय नवरा बायकोची बाजू वडी ना अजून.
नाही नाही, आहे का म्हणणं तुमचं?
नाही म्हणलं कसं काय माणूस बायकोची बाजू वडायला लागलीत.
हा, मग तुम्हाला कळत तर कशाला तिच्या नादी लाग आता?
तिला काय करायचं का? इकडे कचरा लोटी खरकट पाणीच टाकीन, काय घाणच आणून टाकीन, काही करीन.
उद्या आर उद्या काय करू, इथं मी रेस ओढितो आणि कुणी इकडे जायचं नाही, कुणी इकडे यायचं नाही.
आणि तुम्ही नाही सांग, तुमचं नाही सांगत.
जाऊन द्या, जाऊन द्या.
हा चालतंय, मला काय अडचण नाही.
हा, जाऊन द्या, काय नाही हरकत.
ते कोंबड्याला कळतंय, ते कोंबड्याला लाथानेच खानती.
मग कोंबड्याला कळत नाही.
आणि मी म्हणते ना मग इथं चुकून पाणी पडलं, मी काय हटकून नाही टाकलं.
तुला खतच बरं सापडलं फेकायला.
अहो, फेकलं ते तिकडे गेलं पाणी.
डोळं गेलं तर मसणार तुझे का गोळ्या दिसत नाही तुला? खत आहे ती खत.
आता मला माहित आहे ती खत
तुला काय करायचं, हिला काय करायचंय खत? जा पळ घरात जा पळ.
हा तिला फक्त पाणी फेकायचं कळतं तेवढं दुसऱ्याच्या खातावर.
कशा बोलतात माहिती का? आता तरी गप्प बसतात का?
अरे जा ना मग आता निघा. लय झालं झालं ते लय झालं, जा. त्याला बघा काहीतरी दवाखान्यात जावं आता.
मारा ना अजून कशाला दवाखान्यात जायचं?
बघा
काय बघू आता,
कशी भांडी आळ नाही ती.
तुम्हाला लय बरं वाटन आता.
हा बरं वाटायला मला तर काय माझ्या माणसाचं झालंय बरं वाटायला.
हा झालं.
तुम्ही एक लागले बाजू वाटायला बायकोची. नको नको केलं तसं.
बसते का गप्प बाई, बघितलं का?
ए यार गप ना,
तू म्हणते का गप्प आहे नाही?
पुढे ही हिला सांगितलं पुढे.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आम्ही आजचा हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवलाय काय. आणि हो, असे भांडणं काय तुम्ही करू नका.
आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि बेल दाबायला विसरू नका बरं का, नक्की बेल दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.